मी काय म्हणते, प्रशांत भाऊजीचं लग्न करायला काय हरकत आहे? नाहीतरी ते पंचवीसच्या वर्गात आहेतच ना.
अगं हो, पण त्याविषयी बाबा बरोबर बोलायला नको का?
मग मग बोलत का नाही? आणि हे बघा, तुम्हाला जर नसेल जमत ना तर मी बोलते त्यांच्याशी.
बर बाबा, आज बोलतो बाबांशी. मग तर झालंय तुझ्या मनासारखं.
नक्की बोलायचं.
हो, आज बोलूनच घेतो.
मामाजी कुठे चाललंय एवढ्या तयारीने?
जातोय महत्वाच्या कामाला.
पण असं अचानक? बाबा, आज तुमच्याशी मला काही महत्वाचं बोलायचं आहे, पण आता काही अर्थ नाही.
अरे कशाबद्दल बोल ना.
त्याचं काय आहे ना मामाजी, या वर्षी प्रशांत भाऊजीचं लग्न उरकून टाकू म्हणतो.
नाही, मला लग्न करायचं नाही म्हणजे नाही.
अरे पण का प्रशांत, का लग्न करायचं नाही तुला?
दादा, तुला सांगितलं ना, मला लग्न करायचं नाही म्हणजे नाही.
अहो प्रशांत भाऊजी, कदाचित तुमचं कोणावर प्रेम तर नाही ना? नाही नाही, तसंही असेल तर सांगा.
नाही वहिनी, माझं कुण्या मुलीवर प्रेम नाही.
अरे अरे मग नकार कशाला देतोस?
मला लग्न करायचं नाही म्हटलं ना, नाही म्हणजे नाही.
मामाजी, केलं तर प्रशांत भाऊजीचं.
तो तो आहेच तसा, कधीच कोणाचे ऐकून घेत नाही. आपल्याला मातीच्या आईवडिलाशी बोलले पाहिजे.
म्हणजे मामाजी, तुम्हाला यांचं प्रेम प्रकरण माहित आहे तर?
होय सुनबाई होय. अरे सारं ठाऊक आहे. मी बोलत नाही म्हणून असा मला समजू नका. मला काहीच माहित नाही म्हणून.
ठीक आहे बाबा,
चल मग लवकर, मला बस स्टँड पर्यंत सोडून दे.
ठीक आहे ना बाबा, चला.
काय ग वहिनी, काय म्हणत होते बाबा?
हम्म, आता ठरलं तुमचं लग्न.
वहिनी, काय चालवलंय तुम्ही? मला लग्न करायचं नाही म्हटलं ना, नाही.
अगदी माधवीशी असेल तरीही नाही.
काय वहिनी, हे सांगत आहेस तू, हे खरं आहे का?
अहो हो भाऊजी हो, अगदी माधवी सोबतच लग्न होणार तुमचं.
खरंच वहिनी, माझं लग्न माझ्या माधवीशी होणार?
बाबा
वहिनी, ह्या तुमच्या गोष्टीवर माझ्या तर विश्वासच बसत नाही. खरंच वहिनी, माझं लग्न माझ्या माधवीसोबत होणार?
हो हो भाऊजी, तुमचं लग्न माधवी सोबतच होणार.
वहिनी खरंच?
हो बाबा हो.
माधवी, आरती, प्रशांत, आरती, प्रशांत, घात झाला रे, घात झाला.
अरे काय झालं दादा? अरे कसला घात झाला? अरे असं काय झालं रे?
अहो अहो तुम्ही बोलत का नाही? सांगा ना, सांगा काय झालं?
आरती, अगं त्या माधवीचा खून झालाय ग.
काय म्हणलास दादा?
होय.
माझ्या माधवीचा खून झाला? नाही दादा नाही, माझ्या माधवीचा खून होऊ शकत नाही. दादा तू खोटं बोलत आहेस ना? दादा अरे तू सगळं खोटं बोलत आहेस ना? अरे बोल ना. अरे दादा, अरे तू खोटं बोलत आहेस ना? अरे बोल ना रे दादा. दादू हे सगळं तू खोटं बोलत आहेस ना?
नाही. होय प्रशांत, तुझ्या माधवीचा खून झालाय रे. पण प्रशांत, मी तुझ्या माधवीचा खून नाही केला रे. त्या गावातील लोक म्हणतात की तुझ्या माधवीचा खुनी मीच आहे म्हणून. तुझ्या माधवीचा खून नाही केला रे प्रशांत.
अडून पडून मुका पडणार आहे. खून करून पडण्याचा प्रयत्न करतोस काय?
हवालदार साहेब, अहो अहो यांनी खून नाही केला हो. अहो अहो यात कुणीतरी फसवत आहे आम्हाला.
ए बाई, जास्त शहाणपण करायचं नाही, समजलं?
अहो अहो कुणालाही विनाकारण फसवणं हे बरोबर आहे का?
ए बाई, सरकारी वर्दी तुझ्या अंगावर आहे का माझ्या अंगावर? हा खून सदानंदच केलाय.
काय पुरावा काय आहे तुमच्याकडे?
पुरावा? अरे सारा गाव म्हणते की हा खून सदानंदच केला आहे म्हणून. हा पुरावा का कमी आहे का?
नाही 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 नाही, हे सारं काय खोटं. हो. अहो अहो सदानंद माधवीचा खून कसं काय करू शकतील? अहो अहो माधवी तर या घरची सून होणार होती ना मग.
ए बाई, तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते चौ- पोलीस चौकीवर येऊन बोला. इथं आता माझ्याजवळ टाइम नाही.
हवालदार साहेब, तुमच्या नजरेत मी खुनीच आहे ना?
हो, आहेस आहेस.
तर अटक करा मला. आरती, चिंता करू नकोस ग, मला काहीही होणार नाही. चला हवालदार साहेब.
अजिबात तू मला सोडून जाऊ शकत नाही. नाही माधवी, नाही. मला सोडून का गेलीस ग तू माधवी? अगं मला सोडून का गेलीस तू का?